नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी रवा केक अगदी अय्यंगार बेकरी स्टाईल, तोही कुकरमध्ये कसा बनवायचा त्याची अचूक पद्धत दिलेली आहे. अगदी घरगुती साहित्यात होणारा हा रवा केक खूप जास्त फ्लेवरफुल आणि स्पॉन्जी बनतो. लहान मुलांसाठी किंवा इव्हिनिंग स्नॅकसाठी हा एक परफेक्ट ऑप्शन आहे. तर पुढे दिलेली कृती व्यवस्थित फॉलो करा. आता केक बनवायचा म्हटला की सर्वात मेन गोष्ट असते ती म्हणजे मेजरमेंट. त्यासाठी असे मेजरिंग कप्स बाजारामध्ये इझिली उपलब्ध असतात, पण सर्वांकडेच हे मेजरिंग कप असतील असे नाही. त्यामुळे चहाचा कप जो सगळ्यांच्या घरी अगदी इझिली अवेलेबल असतो त्या चहाच्या कपाने मी मेजरमेंट सांगून आज आपण रवा केक अगदी परफेक्ट बनवणार आहोत. फक्त एक काळजी घ्यायची, जो कप तुम्ही मेजरमेंटसाठी स्टार्टिंगला वापराल तो शेवटपर्यंत वापरायचा. आता सुरुवातीला इथे मी अर्धा कप दही घेतलेले आहे. दही हे रूम टेम्परेचरचे असावे. आता दही आपण छान फेटून घेणार आहोत. दही पातळ नसून अगदी घट्ट दही असेल असा तुम्ही प्रयत्न करा. आणि दही आणि दूध ह्या ज्या दोन गोष्टी आपण वापरणार आहोत त्या रूम टेम्परेचरच्या असल्या पाहिजेत, ही काळजी घ्या. आता दही फेटून झाले की त्यामध्ये आपण साखर घालणार आहोत. इथे मी पिठी साखर घेतली आहे. अर्धा कप दहीसाठी आपण एक कप पिठी साखर घ्यायची आहे. पिठी साखर आपल्याला दह्यामध्ये पूर्णपणे विरघळेल इथपर्यंत फेटून घ्यायचे आहे. सर्व साहित्य आणि त्यांचे योग्य प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेले आहे. केक बनवताना काही अडचण आली तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. आता साखर विरघळली की त्यामध्ये मी अर्धा कप तेल घातलेलं आहे. तुम्ही कोणतंही तेल इथे वापरू शकता, फक्त मोहरीचं तेल ह्या केकसाठी आपण वापरू शकत नाही. शेंगदाण्याचं किंवा rice bran oil, soybean oil तुम्ही वापरू शकता. आता तेलसुद्धा आपण छान फेटून घेतले की त्यामध्ये मी दीड कप बारीक रवा घालणार आहे. जो सगळ्यात लहान साईजचा रवा असतो तो केकसाठी आपल्याला वापरायचा आहे. आणि जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही तुमचा जो रवा आहे तो मिक्सरला थोडासा ओबडधोबड वाटून घ्या आणि मग ह्या केकसाठी वापरू शकता. आता रवा घालून हे आपल्याला छान फेटून घ्यायचे आहे आणि ह्यात कोणत्याही प्रकारची गुठळी राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे मी रवा छान ह्या मिश्रणामध्ये एकजीव करून घेतलेला आहे.
आता यामध्ये मी अर्धा कप मैदा वापरला आहे. मैदा घातल्यानंतरही आपल्याला हे मिश्रण छान असे फेटून घ्यायचे आहे. मैदा घातल्यानंतरही आपल्याला या मिश्रणामध्ये कोणतीही गुठळी राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता मैदा रवा याचं मिश्रण चांगलं एकसारखं झालं की त्यामध्ये आपण दूध घालून घेणार आहोत. आता आपण इथे एक कप मी रूम टेम्परेचरला असलेलं दूध घेतलेलं आहे. आता दूध आपण थोडे थोडे करून घालणार आहोत आणि हे मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपण मीडियम थिक अशी ठेवणार आहोत. केकचं बॅटर जर खूप पातळ झालं तर केक आतनं व्यवस्थित शिजला जात नाही आणि खूप घट्ट झालं तर केक कडक होतो. त्यामुळे केकची कन्सिस्टन्सी आपल्याला एकदम योग्य लागते. मीडियम थिक अशा कन्सिस्टन्सीला आपल्याला हा केक ठेवायचा आहे. आता थोडं थोडं दूध घालून मी हे केकचं बॅटर ह्या कन्सिस्टन्सीला ठेवलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, खूप घट्ट किंवा खूप पातळ असं हे बॅटर नाही आहे. आता या कन्सिस्टन्सीला बॅटर झाल्या आल्यानंतर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून एक पंधरा मिनिट हे बॅटर असेच साईडला ठेवून देणार आहोत. आता तोपर्यंत आपण ज्या कुकरमध्ये केक लावणार आहोत त्या कुकरच्या झाकणाची शिट्टी आणि रिंग काढून घेणार आहोत आणि कुकरला झाकण लावून कुकर एक दहा मिनिट आपण बारीक गॅसवरती प्रीहीट करून घेणार आहोत. आता पंधरा मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपला बॅटरमधला जो रवा होता तो किती छान असा फुललेला आहे. बॅटर पहिल्यापेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा हे बॅटर व्यवस्थित फेटून घेणार आहोत आणि त्यानंतर पुढील सांगितलेले इन्ग्रेडियंट्स आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. आता इथे मी हाफ टीस्पून बेकिंग पावडर घेतली आहे, half teaspoon baking soda, one teaspoon vanilla essence आणि आवडीनुसार टुटी फ्रुटी घेतलेली आहे. आता आपल्याला इथून पुढची स्टेप खूप फास्ट करायची आहे. आता मी बॅटरमध्ये व्हॅनिला इसेन्स घालून घेतलेला आहे. व्हॅनिला इसेन्स मी वन टीस्पून सांगितला आहे, पण तुम्ही थोडंसं जास्त जरी घातलं तरीसुद्धा केक छान लागतो आणि व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पावडरचा सुद्धा वापर करू शकता.
आता त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा सेम टाईमला घालून घ्यायचा आहे आणि आवडीनुसार टुटी फ्रुटीसुद्धा घालून घ्यायचे आहे. टुटी फ्रुटी घालणं ही कम्प्लिटली ऑप्शनल स्टेप आहे, पण टुटी फ्रुटी घातल्यामुळे केक अजून छान लागतो. आता एक दीड ते दोन चमचे दूध मी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडावर घालून घेतलं आहे आणि फास्ट आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. एक ते दोन वेळा एका सेम डिरेक्शनला हे आपल्याला छान फेटायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये फ्लफीनेस येतो, एरिफिकेशनची प्रोसेस छान होते आणि बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही दूध घालून ॲडजस्ट करून घेऊ शकता जर तुम्हाला एक्स्ट्रा दूध घालायची गरज वाटत असेल तर. मला कंप्लीट एक कप दूध लागलं होतं, काही जणांना पाऊण कपसुद्धा दूध लागू शकतं. आता बॅटर छान फेटून घेतलं. मीडियम थिक कन्सिस्टन्सीला साधारण मी दाखवले त्याप्रमाणे ह्या कन्सिस्टन्सीला बॅटर झालं की आपण मी केकच्या भांड्याला आधीच तूप लावून ठेवलं होतं, त्यामध्ये हे बॅटर ट्रान्सफर करून घेणार आहोत. जर तुमच्याकडे केकचं भांडं नसेल तर अगदी कुकरच्या भांड्यातसुद्धा हा केक आपण बनवू शकतो. आता मी केकच्या भांड्यामध्ये हे बॅटर ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि बॅटरमध्ये जर एअर असेल तर ती काढून आपल्याला घ्यायची आहे. त्यासाठी हे भांडं आपल्याला दोन ते तीन वेळा अशा पद्धतीने थोडंसं आपटून घ्यायचं आहे, त्यामुळे त्यातली एक्स्ट्रा एअर असेल तर निघून जाते. त्यावरती मी थोडंसं टुटी फ्रुटी घालून घेतले आहे, त्यामुळे केकला खूप छान असा रंग आणि टेस्ट येते. आता जो आपण कुकर प्रीहीट करायला ठेवला होता त्याचं आपल्याला झाकण काढून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला एखादी जाळी किंवा स्टँड ठेवायचं आहे खाली आणि त्यावरती आपण केकचं भांडं ठेवणार आहोत. जाळी किंवा स्टँड ठेवल्यामुळे केक खालनं जळत नाही आणि लगेचच कुकरचं झाकण लावून एकदम बारीक फ्लेमवरती आपण तीस ते पस्तीस मिनिट केक बेक करून घेणार आहोत. आता बरोबर पस्तीस मिनिटं झाली आहेत. आता आपला केक व्यवस्थित शिजला आहे की नाही आपण चेक करून घेऊ. त्यासाठी चाकूच्या मदतीने किंवा टूथपिकच्या मदतीने आपण केक शिजलाय की नाही चेक करू शकतो. चाकू घेऊन तो केकमध्ये इन्सर्ट करून घ्यायचा. जर चाकूला कोणतंही केकचं मिश्रण लागत नसेल, चाकू व्यवस्थित क्लीन बाहेर येत असेल, याचा अर्थ आपला केक शिजला आहे. तुम्ही पाहू शकता आपला केक इथे परफेक्टली शिजला आहे. आता आपण केकचं भांडं बाहेर काढून घेऊया आणि केक पूर्णपणे थंड होऊन देऊया.
आता केक थंड झाल्यानंतरनं चाकूच्या साहाय्याने आपण केकच्या सर्व कड्या मोकळ्या करून घेऊ आणि त्यानंतरनं हा केक एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊ. तुम्ही पाहू शकता केकला किती सुंदर रंग आलेला आहे. एकदम गोल्डन ब्राऊन कलरचा केक व्यवस्थित बेक झालेला आहे आणि वासही इतका अप्रतिम येतोय. व्हॅनिला इसेन्सचा जो फ्लेवर किंवा वास आहे तो खूप सुंदर येतोय. अशा पद्धतीने आपला कुकरमध्ये घरच्या घरी रेडी होणारा रवा केक तयार आहे. तुम्हाला मी केक कट करून दाखवते. किती छान असं स्ट्रक्चर आलेलं आहे. पाहू शकता किती स्पॉन्जी आणि व्यवस्थित आतून बाहेरून दोन्ही साईडनी केक छान बेक झाला आहे. तर ह्या सॅटर्डे संडेला तुम्ही हा केक नक्की घरी बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा. धन्यवाद.